नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर. आज सर्वाधिक कांदा बाजारभाव मिळाला आहे पिंपळगाव बसवंत 2513 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा 24, 25, 23, 22 रुपयापर्यंत सरासरी कांदा बाजारभाव आहे. महत्त्वाचे मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 2500च्या वर बाजारभाव मिळाला आहे. राज्यामध्ये नाफेड व NCCFकडून खरेदी चालू झाल्यामुळे बाजारभावामध्ये पुन्हा एकदा तेजी आलेली आहे. महत्त्वाचे कारण तेजीचे जे आहे पाऊस पडत आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी माल जो आहे बऱ्यापैकी चाळी स्टॉक केलेला आहे. आवक या ठिकाणी घटली आहे. काही ठिकाणी जर बघितलं अहमदनगर, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, कोल्हापूर या सर्व ठिकाणी बाजारभावामध्ये आता तेजी येणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रात जे काही प्रमुख जे काही शहरं आहे कांद्याचे, याच्यामध्ये नाशिक असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणाहून आता कांद्याचे बाजारभाव वाढीचे संकेत आपल्याकडे येत आहे. चला तर सविस्तर चर्चा करूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव लेटेस्ट मार्केट. पहिलं मार्केट पिंपळगाव बसवंत मार्केट, 24,000 क्विंटल अवकल्ले 600 ते 2513 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. आजचा कांदा बाजारभाव पिंपळगाव बसवंत या ठिकाणी 25 रुपये सर्वाधिक बाजारभाव. मुंबई कांदा बटाटा मार्केट 11,830 क्विंटल अवकल्ले 800 ते 2220 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 2100, 2200, 2300 रुपयापर्यंत काही वक्कल गेल्याचे आपल्याला दिसत आहे. यानंतर पुढील मार्केट सोलापूर मार्केट 13,700 क्विंटल अवकल्ले 800 ते 2430 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूरमध्ये आहे. सरासरी दर सोलापूरमध्ये 8 ते 24.30 रुपये आहे. 2100, 2200, 2300 रुपयापर्यंत काही बाजारभाव आपल्याला दिसत आहे. त्यानंतर नागपूर 2360 क्विंटल अवकल्ले 600 ते 2100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 6 ते 21.0 रुपये आपल्याला नागपूरमध्ये. यानंतर पुण्यातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं जुन्नर आळेफाटा उपबाजार समिती या ठिकाणी 6530 क्विंटल अवकल्ले 1000 ते 2100, 2200 रुपयापर्यंत काही मार्केट या ठिकाणी वकल गेलेल्याचं दिसत आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट जर बघितला तर कोल्हापूर 2100 रुपये, छत्रपती संभाजीनगर 1500 रुपये, चंद्रपूर 2000, मुंबई 2100, शिरूर 2200, दौंड केडगाव 2200, जुन्नर आळेफाटा 2200, कराड 1700 रुपये, तसेच सातारा 2000 रुपये प्रति क्विंटल, सोलापूर 2400, जळगाव 1500, हिंगणा 2000, पुणे 2000, पुणे मोशी 2000, चाळीसगाव 1500, कल्याण 2000, नागपूर 1600, येवला 1600 रुपये प्रति क्विंटल, पुणे मोशी 2000 रुपये प्रति क्विंटल. त्याचप्रमाणे नाशिक 1800, कळवण 2000, मनमाड 1850, पिंपळगाव बसवंत 2513 रुपये, भुसावळ 1200 रुपये, दिंडोरी मार्केट 2230 रुपये, रामटेक मार्केट 1500 रुपये, सटाणा 1855, मनमाड 1850 रुपये प्रति क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप कांदा मार्केट रेट. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा आणि आपल्या परिसरातील कांद्याची लेटेस्ट परिस्थिती काय आहे जाणून घेण्यासाठी चॅनल नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.